नमस्कार. दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर विधानसभा भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रभाग क्रमांक पाच मधील पदयात्रेस उसळला भीमसागर. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांचा पुढाकार. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेची सुरुवात प्रबुद्ध भारत चौक येथून झाली. या पदयात्रेच्या सुरुवातीला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेऊन या पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे शहर अध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक गणेश पुजारी, अमर पुदाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस शशिकांत कांबळे, माजी नगरसेविका स्वातीताई आवळे, नगरसेविका वंदनाताई गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते भारत बापरे, उद्योजक इंद्रमल जैन, गौतम संचेती, पुरुषोत्तम धूप, अनिल छाचेर, पीबी ग्रुप प्रमुख गौतम चंदनशिवे, अजित गायकवाड, समाधान आवळे, दशरथ कसबे, सामाजिक कार्यकर्ते पिंटू डावरे, गौतम कसबे, श्रीमंत जाधव, चंद्रकांत सोनवणे, धम्मपाल मैंदर्गीकर, अविनाश भडकुंबे, गोपीनाथ जाधव, उमेश रणदिवे, पीबी ग्रुप अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, धनराज तळभंडारे, सिद्धार्थ सुर्वे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सदर पदयात्रा प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर, बुधवारपेठ, मिलिंद नगर, बुधवारपेठ येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे अस्थिविहार प्रेरणाभूमी येथे वंदन करून मिलिंद नगर येथील मिलिंद बुद्ध विहार येथे वंदन केले. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास अभिवादन करून नरवीर तानाजी चौक, साठेचाळ, पठाणचाळ, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर, वीरकर गणपती भक्ती मंदिर तसेच मुक्ताबाई साळवे नगर, वीरकर गणपती येथे पदयात्रेचा समारोप करण्यात आला. ढोल ताशा फटाक्याची आतिषबाजी व घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या पदयात्रेत महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार मान्य विजय देशमुख यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजय करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी केलं. यावेळी क्रमांक पाच मधील भारतीय जनता पार्टी व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.